माझा अजून एक प्रश्न सावंत सरांनाच आहे सर. डायबेटीस किंवा ब्लडप्रेशर किंवा हार्ट प्रॉब्लेम याची वैद्यकीय कारणं माहिती असतात सगळ्यांना, जनरली ते वेगवेगळ्या भाषणांमधनंही सांगितली जातात. पण तुम्ही 25,000 लोकांची कंपनी चालवलेली आहे आणि तुमच्या स्टाफमध्ये अनेक यंगस्टर्स आहेत. हल्ली हे सगळे प्रॉब्लेम्स यंगस्टर्समध्ये दिसायला लागतात, तर वैद्यकीय वगळता त्याची काही सामाजिक कारणं आहेत का?
सामाजिक कारण खरं म्हणजे मी काही या विषयाचा तज्ज्ञ नाही, परंतु तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतो. मला असं वाटतं की म्हणजे ज्याला आपण म्हणजे आनंदी जीवनशैली म्हणतो ना, ती तिच्या विरुद्ध जाणारे बरेच सामाजिक घटक आपल्याकडे आहेत असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्यक्ष जीवनशैलीविषयी मार्गदर्शन मिळत नाही, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे माझ्या दृष्टीने सामाजिक पर्यावरण असं आहे की चुकीची जीवनशैली ही जास्त त्याचं प्रोजेक्शन होतं, त्याच्याबद्दल प्रलोभनं निर्माण होतात आणि मग तसं तुम्ही जगत नसाल तर तुम्ही काहीतरी चुकता, अशा प्रकारची एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि पिअर प्रेशर करेक्ट. तर त्याच्यामुळे खरं म्हणजे लोकांमध्ये अशा गोष्टी दिसू शकतात असं मला वाटतं. कारण मेनस्ट्रीमिंग ज्या गोष्टींचं होतं आणि विशेषतः चंगळवादाचं जे होतं, मुलांपासून सुरुवात होते आणि मग त्याचं एक व्हॅल्यूज, नॉर्म्स याच्यामध्ये रूपांतर होतं आणि तसं तुम्ही वागत नसाल तर तुम्ही चार चौघांसारखे नाही आहात अशा प्रकारचं तुमचं एक तुमच्याकडे लोक बघू लागतात. तर तिथे मला वाटतं थोडीशी गफलत होते. आणि त्याचबरोबर त्याचं एक दुसरंही असतं की मग खूपच कॉन्शियस व्हायचं, पीठ लावायचं, हे करायचं, ते करायचं, स्वतःचं बोलायचं, पण त्याच्यानंतर मग त्याचंही काही वैज्ञानिक आकलन नसतं. असे दोन्ही भाग मला वाटतं याच्यामध्ये आहेत.
हां, हां, बोला
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक आस्पेक्ट आहे, तो परत डॉक्टर याज्ञिकांनी तो स्टडी केला होता की ज्यांना डायबेटीस निर्माण होते ज्या मुलांच्यामध्ये, त्यांनी त्याचा खूप लॉन्जिट्युडिनल स्टडी केलेला होता की ती मुलं पोटात असताना आईची हेल्थ कशी होती, तिथपासून या सगळ्याचं ओरिजिन होतं. त्यामुळे या सगळ्या घडवणुकीमध्ये त्या सगळ्याचा पण वाटा आहे. हे त्यांनी जे सांगितलं ते बाह्य आहेत, परिणाम काय म्हणायचं,
बाह्य घटक.
घटक आहेत आणि हे आतून आलेले, पण तरीसुद्धा एपिजेनेटिक्सच म्हणता येईल आपल्याला याला, कारण आईच्या मालन्यूट्रिशन, व्हिटॅमिन डेफिशियन्सीचा परिणाम मुलाच्या डायबिटीसवरती होतो.
म्हणजे तुम्ही गर्भावस्थेत असा, सगर्भावस्थेत असा किंवा तुम्ही नॉर्मल असा, आहार विहार आणि जीवनशैलीला पर्याय नाही, हे मला या तिघांच्याही बोलण्यातनं आता कळतंय.